नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजची व्हिडिओ खूप महत्वाची आहे, कारण परीक्षेला राहिलेला आहे शेवटचा एक दिवस. या एकाच दिवसामध्ये मित्रांनो आपण अभ्यासाचं कसं नियोजन केलं पाहिजे जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळेल. या एका दिवसाचा टाइम टेबल नेमका कसा असला पाहिजे, या एका दिवसामध्ये कुठल्या मुद्द्यांवरती कुठल्या पॉइंटवरती जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला मराठी सारख्या विषयामध्ये सुद्धा 75 पेक्षा जास्त मार्क मिळू शकतात 80 पैकी. त्यामुळे ही व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक महत्वाची रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणखी एक गोष्ट आहे, आपला एक व्हॉट्सअपचा चॅनल आहे, त्याची link व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपला जॉईन करा. व्हॉट्सअपवरती खूप वेगवेगळ्या प्रकारच्या इम्पॉर्टंट अपडेट बोर्ड परीक्षेशी रिलेटेड त्या मी तुमच्यासोबत शेअर करत असतो. बघा मित्रांनो, आता अभ्यास करत असताना आपलं नियोजन कसं असलं पाहिजे, नेमकं कशा प्रकारे आपण प्लॅनिंग केलं पाहिजे अभ्यासाचं, तर त्यावरती आपण चर्चा करूया. स्क्रीनवरती तुम्हाला काही महत्वाचे मुद्दे दिसतात. बघा या ठिकाणी जर आपण इथं बघितलं तर हे मुद्दे आपण आता नीट समजून घेतलं पाहिजे नेमकं काय आहे. 80 पैकी 80 जर का तुम्हाला मिळवायचं असेल, हे जर तुमचं टार्गेट असेल तर तुम्हाला या 5 मुद्द्यांना लक्षात ठेवावं लागेल. मराठीचा जर विचार केला तर मराठीचा जो पेपर आहे, तुमचा पेपर, मराठीची जी प्रश्नपत्रिका आहे ती प्रश्नपत्रिका या 5 विभागांमध्ये विभागलेली आहे. त्याच्यामुळे आता तुम्हाला या संपूर्ण एका दिवसाचे 5 भाग करावे लागतील अभ्यासासाठी. तर नेमकं कसं नियोजन आपण करू शकतो आणि प्रत्येक विभागाचा अभ्यास नेमका कसा करायचा, कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा करायचा, त्यावर डिटेलमध्ये चर्चा करूयात. खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे आणि अशी व्हिडिओ तुम्हाला इतर कुठेही मिळणार नाही. तर सगळ्यात पहिला विभाग असतो गद्य विभाग. आता गद्य विभाग जो आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर हा प्रश्न क्रमांक पहिला जो आहे तो प्रश्न क्रमांक पहिला असतो गद्य विभागामध्ये. आणि याच्यामध्ये सुद्धा 3 प्रश्न असतात. एक असतं अ, आ आणि ई असे 3 प्रश्न याच्यामध्ये असतात. आता याच्यामध्ये कसं असतं, गद्य म्हणजे पुस्तकामधले जे तुमचे पाठ आहेत, पुस्तकामधले ते तुमचे धडे आहेत, तर त्या धड्यांवर आधारित पॅसेज असतात. म्हणजे अ मध्ये एक उतारा असतो जो 7 मार्काला असतो, आ मध्ये एक उतारा असतो जो 7 मार्काला असतो आणि ई मध्ये पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा उतारा जो तुमचा 4 मार्काला असतो. एकूण 18 मार्काचा हा विभाग आहे. म्हणजे विभाग 1 जो आहे तो एकूण 18 मार्काचा आहे. तर आता याच्यामध्ये प्रॉब्लेम कुठे येतो ते सांगतो. म्हणजे तुम्ही नेमका आता या विभागाचा अभ्यास करत असताना सरळ सकट सगळ्या उतारे त्याच्या प्रश्नांची उत्तरं या भानगडीत पडायचं नाही. तर याचा अभ्यास करत असताना बघा याच्यामध्ये सोपं काय की पहिली गोष्ट, हा जो ई आहे पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा उतारा तो सोपा असतो. त्याच्यातले जे प्रश्न असतात ते सगळे वस्तुनिष्ठ असतात. म्हणजे आकृतीबंध पूर्ण करा, एका वाक्यात उत्तर द्या, एका शब्दात द्या, ते खूप सोपं असतं. आणि जो अ आणि आ हे जे उतारे असतात त्याच्यातला पहिला प्रश्न 2 मार्काचा, दुसरा प्रश्न 2 मार्काचा, तिसरा 3 मार्काचा. इथे सुद्धा पहिला 2, दुसरा 2 आणि तिसरा 3. याच्यात प्रॉब्लेम तुमचा कुठे येऊ शकतो, हे स्वमत लिहायला प्रॉब्लेम येतो. स्वमत मध्येच प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आता लास्टच्या स्टेजला अभ्यास करत असताना काय करायचं, गद्य विभागाचा अभ्यास करत असताना प्रत्येक प्रकरणाची स्वमत वर आलेले प्रश्न, म्हणजे प्रत्येक प्रकरणावर तुमच्याकडे काही नोट्स असतील तर त्या नोट्समध्ये स्वमतशी रिलेटेड जे काही प्रश्न आहेत ना तेवढे 1-2 वेळा वाचून घ्या गद्य विभागाशी रिलेटेड अभ्यास करत असताना, जेणेकरून तुम्ही तुमचे इथं 18 पैकी 18 मार्क मिळतील. याच्यात जर बघितलं तर बे एके बे, बे दुने 4, हे 8 आणि हे 4, जवळपास 12 मार्क तुम्हाला आरामात मिळू शकतात. पण प्रॉब्लेम येतो या 6 मार्कांमध्ये. तर या 6 मार्काचाच अभ्यास आपल्याला फोकस या 6 मार्कावर जास्त करायचा आहे. त्यामुळे स्वमत प्रत्येक प्रकरणावरचे नीट आता समजून घेणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा बघा, लेखन, दुसरा प्रश्न जो असतो पद्य विभाग. पद्य विभागामध्ये बघा प्रश्न क्रमांक दुसरा जो आहे तो तुमचा पूर्णपणे पद्य विभागावरती असतो दुसरा प्रश्न. आणि या दुसऱ्या प्रश्नामध्ये जर आपण नीट विचार केला तर दुसऱ्या प्रश्नामध्ये काय असतं, 3 प्रश्न, अ असतो, आ असतो आणि ई असतो, असे 3 प्रश्न. तर पहिला जो प्रश्न आहे तो 8 मार्काचा, दुसरा 4 मार्काचा, तिसरा 4 मार्काचा. तर याच्यामध्ये काय होतं, पहिला जो प्रश्न आहे या पहिल्या प्रश्नाचा जर विचार केला तर कवितेवर आधारित प्रश्न असतात, तिथे 8 पैकी 8 मार्क मिळू शकतात. फक्त इथे फक्त तुम्हाला सरळ म्हणजे आपण म्हणतो ना सरळ अर्थ लिहा तशा प्रकारचा प्रश्न आहे, किंवा काव्य सौंदर्याशी रिलेटेड जर एखादा प्रश्न असेल तर तिथे गडबड होते. आज जो आहे ना तो मुद्द्यांच्या आधारे कृती आहे, हा एक प्रश्न असतो जो 4 मार्काला काही मुद्दे, 2 कविता दिल्या जातील तिथे मुद्द्यांच्या आधारे कृती. आणि इथं अभ्यास करताना लक्षात घ्या, मुद्द्यांच्या आधारे कृती लिहित असताना तुम्हाला काय माहिती पाहिजे, प्रत्येक कविता, कवितेचे नाव, कवितेचे कवी कोण, कवयित्री कोण आणि त्या कवितेमधून मांडलेला विचार, या 3 गोष्टी प्रत्येक कवितेशी रिलेटेड तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. आणि ई जो आहे त्याच्यामध्ये रसग्रहण आहे. रसग्रहणामध्ये सुद्धा मित्रांनो लक्षात घ्या, रसग्रहणाची तयारी आपल्याला एक चांगल्या प्रकारे करावी लागेल, त्यावर स्पेशल व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेले आहे. म्हणजे इथे जवळपास तुम्हाला 16 मार्क, म्हणजे हा जो घटक आहे तो 16 गुणांसाठी असतो, म्हणजे 16 मार्क, म्हणजे गद्य आणि पद्य मिळून 16 आणि 18 जवळपास तुमच्याकडे या ठिकाणी 34 मार्क या ठिकाणी इथे तुमचे होतात. म्हणजे हे 2 विभाग जे आहेत ते मिळून आपले 34 मार्क झाले. त्यानंतर तिसरा विभाग जो आहे स्थूल वाचन, ज्याच्यामध्ये 3 प्रश्न असतात. प्रश्न क्रमांक तिसरा जो आहे त्याच्यात 3 प्रश्न असतात, 3 पैकी आपल्याला 2 प्रश्न जे आहेत लिहायचे असतात आणि 6 गुणांसाठी हा भाग असतो. इथे तुम्हाला साधारणतः जर का करायचं झालं तर कुठल्याही 3 जर स्थूल वाचनांची तयारी जर का तुम्ही चांगली केली तरी तुम्हाला इथे 6 मार्क मिळू शकतात. इथे एक पाठांतराचा भाग आहे, त्याच्यामुळे इथे जरा एक चांगली रिव्हिजन तुम्हाला करावी लागणार आहे. व्याकरणाचा भाग सगळ्यात इम्पॉर्टंट, कारण याच्यामध्ये चौथा मार्काचा प्रश्न आहे, सॉरी चौथा जो प्रश्न आहे त्या चौथ्या प्रश्नामध्ये हे प्रश्न येतात, एकूण 16 मार्क असतात. प्रश्न क्रमांक चौथा, तर या चौथ्या प्रश्नामध्ये काय असतं माहितीये का, 2 प्रश्न आहे, एक आहे अ आणि एक आहे आ. अ जो आहे तो व्याकरणावर आधारित आणि आ जो आहे तो भाषिक घटकावर आधारित आहे. तर इथं व्याकरणावर आधारित प्रश्न आहे, त्याच्यामध्ये काय असतात, एकतर तुम्हाला समास असतो, शब्दसिद्धी असतं आणि वाक्प्रचार, तीनच गोष्टी असतात, तीनच प्रश्न असतात. आणि इथं आ मध्ये सुद्धा तुम्हाला शब्द संपत्तीशी रिलेटेड प्रश्न आहे. त्याच्यामध्ये समानार्थी शब्द लिहा, विरुद्धार्थी शब्द लिहा, लिंग बदला, लिंग ओळखा, वचन बदला, वचन ओळखा, शब्द समूहासाठी एखादा शब्द लिहा किंवा एका शब्दापासून अनेक शब्द तयार करा, बरोबर. तर एका शब्दामध्ये दिलेल्या अक्षरांपासून काही नवीन शब्द तयार करा, अशा प्रकारचे प्रश्न असतात. त्याचबरोबर विराम चिन्हांशी रिलेटेड प्रश्न असतो, पारिभाषिक शब्द असतात, शुद्ध लेखनाशी रिलेटेड शब्द असतो. तर अशा प्रकारे इथं तुम्हाला 16 पैकी 16 मार्क कसे मिळते ते मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला काय करायचंय, जुन्या काही 4-5 प्रश्नपत्रिका जरी तुम्ही बघितल्या आणि त्या 4-5 प्रश्नपत्रिकांमधले जरी तुम्ही नीट प्रश्न केले तरी तुम्ही इथे 16 पैकी 16 मार्क मिळवू शकतात. कारण सगळे आणि बरेच प्रश्न, मी बऱ्याच प्रश्नपत्रिका बघितल्या, त्याच्यामुळे बरेच प्रश्न रिपीट होतात इथं. त्याच्यामुळे इथं निदान तुम्ही 4-5 प्रश्नपत्रिका जरी घेतल्या आणि त्याच्यातला व्याकरणाचा घटक जरी केला तरी तुम्हाला इथे 16 पैकी 16 मार्क मिळतात. ओके. आणि सगळ्यात जास्त मार्काला असलेला विभाग म्हणजे लेखन विभाग, जो 24 मार्काला असतो, प्रश्न क्रमांक 5व्यामध्ये असतो, बरं का, प्रश्न क्रमांक 5वा. आता याच्यावरती जास्त लक्ष, याला तुम्हाला जास्त वेळ द्यावा लागणार कदाचित. याच्यामध्ये 3 प्रश्न आहे. पहिला जो अ प्रश्न आहे, अ मध्ये काय असतात, 2 प्रश्न, एक पत्रलेखन आणि दुसरा जो आहे सारांश लेखन. पत्रलेखनामध्ये पण 2 पत्रांपैकी एक लिहायचंय किंवा सारांश लेखन. तर माझं मत असं आहे की तुम्ही सारांश लेखनाची तयारी नाही केली तरी चालेल, पण पत्रलेखनाची तयारी चांगली करा. ओके, पत्रलेखनाची तयारी चांगली करा, पत्रच लिहा, म्हणजे जेणेकरून तुमचा सारांश लेखनाचा अभ्यास करायचा वेळ तुमचा वाचू शकतो. प्रश्न पाचव्यातला जो आ आहे, आ मध्ये 3 गोष्टी, एक तर तुम्हाला बातमी लेखन, ओके, त्याच्यानंतर जाहिरात लेखन आणि कथा लेखन. ओके, कथा. तर याच्यामध्ये बातमी लिहिणं सोपं आहे, जाहिरात लिहिणं पण सोपं आहे. कथा लेखनाचा जरी तुम्ही अभ्यास नाही केला तरी बातमी लेखन आणि जाहिरात लेखन या 2 घटकांचा चांगला अभ्यास करा, म्हणजे तिथं तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळण्याची शक्यता असते. 5-5 मार्काला, 5 मार्क बातमी लेखन, 5 मार्क जाहिरात लेखन, 10 मार्काचा हा प्रश्न असतो. तर इथं कथा लेखनाला थोडा बाजूला ठेवला आणि तुम्ही बातमी आणि जाहिरातीची तयारी केली तरी चालेल. जाहिरात लेखनामध्ये कसं असतं, एकतर तुम्हाला शब्दांवरून जाहिरात तयार करा, एखादा विषय दिला जाईल त्यावरून जाहिरात तयार करा, किंवा ऑलरेडी एखादी जाहिरात दिली जाईल आणि तिच्या आधारावर तिच्यापेक्षा चांगली जाहिरात तयार करा, त्याच मुद्द्यावर आधारित असा येईल, किंवा एक जाहिरात दिली जाईल आणि तिच्यावर आधारित काही प्रश्न दिले जातील त्यांची उत्तरे लिहा. अशा प्रकारे जाहिरात लेखनाचे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. आणि त्याच्यानंतर ई जो आहे त्याच्यामध्ये निबंध लेखन, 3 गोष्टी आहेत तुमच्याकडं. एक तुम्हाला वैचारिक लेखन असतं, आत्मवृत्त असतं, अशा प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी इथं लेखनचा विभाग आहे, किंवा प्रसंग लेखन असतं, तिघांपैकी एक निबंध तुम्हाला लिहायचा आहे. तर एकंदरीत मित्रांनो लक्षात घ्या, हे 5 घटक आहेत. आता तुम्ही या घटकांचं नियोजन कसं करायचं, आता मी तुम्हाला काय सांगतो, जर तुमच्याकडे एकच दिवस आहे अभ्यासाला, एकच दिवस आहे, तर तुम्हाला एका दिवसामध्ये हे 5 घटक तुम्हाला पूर्ण करता आले पाहिजे. तर त्या एका दिवसाचे तुम्ही 5 भाग केले पाहिजेत, 5 भाग केले पाहिजेत आणि एका भागाला तुम्ही 2 तास दिले पाहिजेत. म्हणजे समजा जर का एखादा विद्यार्थी सकाळी 5 वाजता उठला असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे, 6 ते 8 हा एक वेळ दिला पाहिजे, 1 तास ब्रेक. 8 नंतर बाबा 9, 10 ते 12, ओके, हा 1 तास झाला. 12 नंतर मग बाबा 1 ते 3 हा एक वेळ झाला. परत 1 तास जर ब्रेक दिला तर 4 ते 6, 4 ते 6, 4 ते 6 हा 1 तास झाला. एक मिनिट, परत 4 ते 6 हे 2 तास झाले. त्याच्यानंतर 1 तास ब्रेक दिला की 7 ते 9. अशा प्रकारे तुम्ही 1 2 3 4 5 5 या ठिकाणी तुम्ही म्हणजे तुमच्या दिवसाचे तुम्ही काय करायचे, 5 भाग पाडायचे. मग त्याच्यामध्ये एक भाग आहे तो 6 ते 8, एक भाग जो आहे तो 10 ते 12, 1 ते 3, 4 ते 6, 1 ते 9. मध्ये मध्ये 1 तास ब्रेक आहे. त्या एका तासामध्ये कधी कधी नाश्त्याचा वेळ असेल, कधी एका तासामध्ये जेवणाचा वेळ असेल, एखाद्या तासामध्ये चहाचा वेळ असेल, एका तासामध्ये संध्याकाळच्या जेवणाचा वेळ असेल, असा भाग आहे. 9 नंतर पण तुमच्याकडे वेळ मिळतोय. तर त्याच्यात नेमकं काय करायचं, आता काय करायचं, इथं तुम्ही 6 ते 8 तास आहे ना, त्याच्यामध्ये गद्य विभाग, गद्य विभागामधले सगळे स्वमत वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्ही करायच्यात. पण कधी कधी काय होईल की समजा तुमच्या एका तासातच झाल्या सगळ्या गोष्टी, मग एका तासात झाल्या की लगेच पुढचा भाग कव्हर करायला घ्यायचा. पुढचे जे 2 तास आहे त्याच्यामध्ये तुम्ही ते तुमचा पद्य विभाग आहे, पद्य विभागामध्ये तुमचं सगळ्या कवितांचं बाबा तुमचं सगळ्या कवितांचे मुद्द्यावर आधारित प्रश्न पाठ करणे, त्याचे रिव्हिजन करा. त्याचबरोबर तुम्ही तुमचा जो म्हणजे रसग्रहण आहे त्याची तयारी करू शकता, ते 10 ते 12. 1 ते 3च्या विभागामध्ये तुम्ही स्थूल वाचन, म्हणजे हे 2 तास जो आहे ते तुमचं स्थूल वाचन जे आहे त्याच्यावरती तुम्ही लक्ष देऊ शकता या 2 तासामध्ये. पुढचे 4 ते 6 या संध्याकाळी विभागामध्ये तुम्ही व्याकरणाचा अभ्यास करू शकताय. आणि त्याच्यानंतर पुढे 7 ते 9 या विभागामध्ये तुम्ही लेखन विभागाचा अभ्यास करू शकताय. लेखन विभागाला जास्त वेळ लागू शकतो, कधी कधी 7 ते 9च्या ऐवजी 10 पण होऊ शकतात, असा सुद्धा वेळ लागेल. आणि त्याच्यानंतर मग 10च्या पुढे काय करा, जर तुम्हाला आणखी 2 तास अभ्यास करायचा असेल 10च्या पुढे, तर मग 10च्या पुढे तुम्ही काय करू शकता, एक कुठली तरी प्रश्नपत्रिका घ्या, ती प्रश्नपत्रिका नीट ती डोळ्याच्या खालून घालवा, त्या प्रश्नपत्रिकेतले कुठले प्रश्न तुम्हाला येत आहेत कुठले नाही येत त्या सगळ्या गोष्टी बघा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर परत प्रश्नपत्रिका वगैरे त्यांचा सराव तुम्ही दुसऱ्या दिवशी करू शकता, कारण दुसऱ्या दिवशी तुमचा पेपर असणार आहे. तर एकंदरीत मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही जर नियोजन केलं तर तुम्हाला हमखास जास्तीत जास्त मार्क मराठीच्या परीक्षेमध्ये पेपरमध्ये मिळू शकतात. आता दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, जर मराठीमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असेल तर तुम्हाला इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका पाहिजेत. तर मराठीच्या सगळ्या प्रश्नपत्रिका म्हणजे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका जर तुम्हाला मराठीच्या हव्या असतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी link देतो, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही मराठीच्या सगळ्या प्रश्नपत्रिका आतापर्यंत बोर्डाला आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या डाउनलोड करू शकता. तर मी आता इथे थांबतो, पण तुम्ही थांबू नका, तुम्ही आता लगेच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि डिस्क्रिप्शनमध्ये जी link दिले त्या लिंकवर क्लिक करून मराठीच्या आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या 8च्या 8 प्रश्नपत्रिका डाउनलोड करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.